हिंदीवरून टीका करताना संदीप देशपांडे यांची जीभ घसरली. सरकारमधील लोकांचा संदीप देशपांडे यांच्याकडून शंढ असा उल्लेख. हक्कभंग आणा किंवा जेलमध्ये टाका, देशपांडे वक्तव्यावर ठाम. शरद पवारांना सोडून चूक केली मात्र मी नाराज नाही, भास्कर जाधव यांचं स्पष्टीकरण. आपण उघड आणि स्पष्ट बोलतो असाही दावा. उद्धव ठाकरे भास्कर जाधवांशी चर्चा करतील, संजय राऊतांची माहिती. तर उद्धव ठाकरेंना भेटायला आपल्याला अपॉइंटमेंट लागत नसल्याचं भास्कर जाधव यांचं प्रत्युत्तर. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये त्रिभाषा सूत्रीच्या संदर्भात आज महत्त्वाची बैठक. सरकार भूमिका स्पष्ट करण्याची शक्यता, तर मनसेकडून अनेक शाळांच्या बाहेर स्वाक्षरी मोहीम. एसटी महामंडळाच्या वरची श्वेतपत्रिका प्रसिद्ध. बसची कमी संख्या, जुन्या बसेस, अवैध वाहतूक हे तोट्याचं कारण. नफ्यात आणण्यासाठी महामंडळाच्या जागा विकसित करणार. संभाजीनगरमध्ये इम्तियाज जलील यांच्या विरोधामध्ये कृती समितीचा मोर्चा. जलील यांनी विशिष्ट समाजाच्या संदर्भात अपशब्द वापरल्याचा आरोप. अॅट्रोसिटीच्या अंतर्गत गुन्हा दाखल. मुंबईमध्ये त्वचेचा कॅन्सर असलेल्या स्वतःच्याच आजीला नातवानं कचऱ्याच्या ढिगाऱ्यामध्ये फेकल्याचा संशय. पोलिसांनी महिलेला केलं रुग्णालयामध्ये दाखल. पोलिसांकडून कुटुंबियांचा शोध सुरू. सांगलीत वडिलांकडून झालेल्या अमानुष मारहाणीमध्ये मुलीचा मृत्यू. नीट परीक्षेमध्ये गुण कमी पडल्यामुळे मुख्याध्यापक असलेल्या वडिलांकडून मुलीला अमानुष मारहाण. राज्यभरात जिल्हा परिषद शाळांची कमालीची दुरावस्था. नवीन शैक्षणिक वर्ष सुरू झाल्याच्या नंतर एबीपी माझाचं विशेष कॅम्पेन. विद्यार्थी जीव मुठीत धरून गिरवतायत शिक्षणाचे धडे. बुलढाण्यामध्ये शिक्षणमंत्री दादा भुसे यांच्या आगमनाच्या आधी विद्यार्थ्यांना झुंपलं कामाला. विद्यार्थ्यांकडून झाडून घेतली शाळा. चौकशी करून कारवाई करणार, माझाच्या बातमीनंतर भुसेंचं आश्वासन. नाशिकमध्ये पावसाची संततधार सुरू. जिल्ह्यामधील पाणी ठाणे आणि पालघरमध्ये पुढील दोन दिवस मुसळधार पावसाचा अंदाज. संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी दिवेघाट पार केल्याच्या नंतर आज सासवड मुक्कामी. संत तुकाराम महाराजांची पालखी आज लोणी काळभोरवरून पुढे मार्गस्थ होणार.
अमेरिका इस्रायल इराण युद्धामुळे कच्चं तेल भडकलं. बॅरेलचा भाव ऐंशी डॉलर्सवर. इराणनं हॉर्मुझची सामुद्रधुनी बंद केल्याच्या नंतर ते असं अमेरिकेचं मत. आमच्यावर परिणाम होणार नाही असं भारताचं स्पष्टीकरण.
हेडलाईन.